Dombivli मध्ये भाजपच्या दोन गटात राडा झालाय. माजी नगरसेवक विकास म्हात्रे समर्थक मेघराज तुपांगे यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली आणि या राड्यामध्ये तीन ते चार जण जखमी झाले. तर विष्णुनगर पोलिसांनी काही जणांना अटक केली. विष्णुनगर पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करत पुढचा तपास सुरू केलाय. दरम्यान जुन्या वादातून हाणामारी झाल्याची माहिती आहे.
पोलिसांवर कडे माझी हीच मागणी असेल की याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, नाही तर उद्या आला मोठं संकट होऊ नये किंवा हा मा, मा, अ, मा- माझ्यावर प्राणघातक हल्ला हल्ला करेल असं मला आता भीती वाटली. कारण माझ्या कार्यकर्त्यांवर केला, कदाचित माझ्यावरही करेल. माझ्या अंगरक्षक असलेला पोलीस बंदोबस्त त्याला देखील दमले, म्हणजे यांची मजल कुठे प- एखादा अं, प्रशासकीय कार्यकर्त्याला का अधिकाऱ्या पण दम देतात, म्हणजे याची त्याच्याकडे असलेले सर्व इस्टी सीटर गुंड आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे माझ्या जीवाला देखील भीती आहे.